तीर्थक्षेत्र ऋषीपांथा बहाळ येथे ऋषीपंचमी निमित्त बंदोबस्त बाबत मेहुणबारे पोलीस स्टेशनला निवेदन. आठ सप्टेंबर रोजी ऋषीपंचमी निमित्त तीर्थक्षेत्र ऋषीपांथा बहाळ तालुका चाळीसगाव येथील ऋषीपांथा तीर्थस्थळी जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर येथून हजारो महिला ऋषी पंचमी निमित्ताने स्नानासाठी व काशी विश्वेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी येत असतात. क्षेत्रात पावसाचे स्थानिक परिसरातील पावसामुळे गिरणा नदीला मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आलेले आहे. ऋषीपंचमीच्या दिवशी हजारो माता भगिनी या तीर्थस्थळी येत असतात. नदीला भरपूर पाणी असल्यामुळे यावर्षी इतर वर्षापेक्षा जास्त गर्दी यात्रास्थळी होऊ शकते. यात्रास्थळी माता भगिनींच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनाने वीस ते पंचवीस महिला पोलीस कर्मचारी व इतर पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी नेमण्यात यावे, असे निवेदन आज मेहुणबारे येथील पोलीस स्टेशनला सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री प्रवीण दातरे साहेब, P S I Vikas Shirole Saheb, P S I Awhad साहेबांना देण्यात आले. यावेळी युवा सेना जळगाव जिल्हा संघटक सागर रमेश पाटील, युवा सेना शाखा प्रमुख गोपाल पाटील, युवा सैनिक नयन चौधरी आदी उपस्थित होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Chalisgaon.